नमस्कार, स्वागत आहे तुमचं Pragati pawar या चॅनलमध्ये. आज रविवार असल्यामुळे आमच्याकडे चिकनचा बेत आहे. तर आज मी तुम्हाला चिकनची रेसिपी दाखवणार आहे. सर्वप्रथम आपण झाडू मारून घेऊ. आपण म्हणजे मी. चला आता भांडे घासून घेऊ. चहा घेतलं होतं, चहाची राहिली भांडी. चला आता भांडे घासून झाले, आता आपण स्वयंपाकाची तयारी करूया. चला आपण आता चिकनचं सूप बनवण्यासाठी.
मी कांदा घेतलेला आहे आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आपण हे सर्व गोष्टी कापून घेणार आहोत. चला मग आपण हे सर्व कापून घेऊया. कांदा फार तिखट आहे. काय हो? आपला टोमॅटो अर्धच टाकायचा आहे, त्यामुळे अर्धच कापून घेतलं मी. आणि ही आत्ताच आणलेली ताजी कोथिंबीर, तर ही कापण्या अगोदर धुवून घ्यायची, एकदम स्वच्छ धुवून घ्यायची. चला मी आता कोथिंबीर धुवून घेतली आहे. आता चिकन सूपसाठी आपल्याला लागणारे लसूण, खोबरे आणि आलं या तिन्हीची पेस्ट करून घ्यायची. आधी मी पेस्ट बनवते. आता चला आपण पेस्ट बनवून घेऊया. पहिल्यांदा लसूण सोलते. हे आहे मी खोबरे किसून घेतले, आले किसून घेतले आणि लसूण आहे. चला पेस्ट बनवून घेऊया.
छान बारीक करून घ्यायचं पेस्ट. या मापामध्ये, या प्रमाणात आपल्याला बारीक करून घ्यायचं. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. तयार आहे आपली सूपसाठी पेस्ट. आपण चिकन सोलून घेऊया. हे पहा, एकदम फ्रेश चिकन. आता मी याला कापून घेते, मग आपण सूप बनवायची तयारी करू. हे बघा, मी आता मीडियम स्वच्छ धुवून घेऊया. दोन तीन पाण्याने स्वच्छ चिकन धुवून घेतले. सूप बनवतो. मी आता पातेलं घेणार आहे. सर्वप्रथम आपण तेल टाकून घेऊया. आता आपण यामध्ये कांदा टाकून घेऊया. कांदा छान लाल होईपर्यंत परतायचा आहे. चला, आपला कांदा आता लाल झालेला आहे. आता आपण यामध्ये टोमॅटो टाकू. कोथिंबीर घेऊ शकता.
मस्त. आता यामध्ये आपल्याला थोडी हळद टाकायची. हळद टाकल्यानंतर नमक आणि मग चिकन आणि मग आपल्याला पाणी सुटेपर्यंत चिकनला झाकण ठेवायचं. ही पहा, हळद थोडीशी गाळ एकदम मापात प्रमाणात जास्त हळदीचा प्रमाण जास्त बाबा आमचं प्रमाणात असू द्या.
बदमाश दिल तो ठग है बड़ा, बदमाश दिल ये तुझसे जुड़ा, बदमाश दिल मेरी सुनी न जिद पे अड़ा।
आता एक चमचा नमक टाकायचा. हा बघा, हा फुल भरून चमचा. आणखी थोडासा टाकायचं काही नाही, कारण लहान मुलं असेल ना तुमच्या घरात तर थोडं नमक असलं तर चांगलं लागतं. कारण लहान मुले सूप खूप छान खातात. आता आपण बनवलेली पेस्ट त्यामध्ये टाकायची. ही पहा, पेस्ट पूर्ण संपूर्ण टाकायची. त्यामुळे सूप घट्ट आणि खूप छान लागतं, टेस्टी लागतं. यामध्ये आल्याचं प्रमाण जास्त असेल तरी चालेल, कारण लहान मुलं असेल तर ते खायला सर्दी वगैरे देखील त्रास नसतो. लहान मुलांसाठी देखील चांगलं आलं आणि अद्रक चांगलं.
फूलों के रस में नहा के लाई भीनी सी खुशबू चुरा के, तेरी आंखों में है हल्का सा नशा,
तुम्हाला मी दाखवते. खूप छान झालेलं आहे.
तेरा रूप मेरी नजरों में बसा,
आता चिकन यामध्ये आपण टाकून
की मलका, मेरे ख्यालों की मलका, चारों तरफ तेरी छैया रे, आम ले आके भैया, चारों तरफ तेरी छैया रे छैया।
आता आपण हे चिकन 5-10 मिनिटं झाकून ठेवूया. त्याला पाणी सुटेपर्यंत पाणी टाकायचं नाही. थोडा गॅस कमी फ्लेमवर ठेवा. आपल्या चिकन सूपला खूप छान पाणी सुटलंय, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, खूप जास्ती प्रमाणात पाणी सुटलेलं आहे. आता यानंतर मी तुम्हाला डायरेक्ट चिकनची भाजी कशी बनवायची त्याची रेसिपी दाखवणार आहे, जी आम्ही नेहमीच बनवत असतो आणि आम्हाला आवडते देखील. तीच रेसिपी मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर भेटूया नंतर डायरेक्ट भाजी बनवताना. बघू शकता आपलं चिकन सूप झालेलं आहे. चिकन सूप म्हणा किंवा आळणी पाणी किंवा आळणी रस्सा म्हणा, तर ते हे आहे. आम्ही खाण्यासाठी देखील थोडं काढून ठेवलं आणि आता हे आपल्याला चिकन रस्सा बनवण्यासाठी घेतलेलं आहे. तर आपण चिकन रस्सा बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे काळं वाटण देखील करून घेतले, हे पहा. आणि हा मसाला देखील काढून घेतलाय. चला बनवूया आपण. चला गॅस पेटवून घेऊया पहिल्यांदा. आणि हे आपण ज्यामध्ये सूप बनवले तेच हे पातेलं आहे, बघू शकता. चला आपण तेल टाकून घेऊया. जसं तुमच्या तेल टाकण्याचं जे प्रमाण असेल तर त्या प्रमाणाने तुम्ही तेल टाकू शकता. हा, सर्वप्रथम आपण आता यामध्ये हा मसाला टाकणार आहोत. हा मसाला आता मस्त तेलामध्ये आपण ढवळून घेऊया. आता यामध्ये आपण काळा वाटण घालू.
छान तेल सुटेपर्यंत तळून घ्यायचं आहे. इथे आपल्या मसाल्याला छान तेल सुटले. आपण यामध्ये थोडं थोडं जे आणि रस्सा आहे तो थोडा थोडा यामध्ये टाकून त्याला हलवून घेऊया. बघू शकता खूप छान मसाल्याला हे आलंय. चला आता आपण यामध्ये संपूर्ण चिकन टाकून देऊया. बघू शकता आपलं चिकनला छान तेल सुटले आणि आपण आता यामध्ये थोडंसं पाणी टाकूया, म्हणजे छान रस्सा होईल. वा, बघू शकता. चला यामध्ये आपल्याला पाहिजे तेवढं आपण पाणी आता टाकूया. चला आता आपण वरून कोथिंबीर टाकूया, बारीक केलेली कोथिंबीर. आणि आता हे असेच उकळी येईपर्यंत गॅसवर ठेवायचे, कमीवर, कमी फ्लेम ठेवायचे. चला तयार आहे आपलं चिकन रस्सा.
कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही घेऊन येत जाऊ. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. हा पहा आमचा मंदार. आज हा देखील खूप चिकनचं सूप खाऊन खूप खुश आहे आणि आता आमच्यासोबत तो चिकन रस्सा देखील खाणार आहे. बाय करा, बाय करा सगळ्यांना. Bye bye. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. असं करा, असं करा.